जैविक म्हणजे आपण 70% जैविकच केलेलं आहे ना.
बर, म्हणजे जैविक खतावर तुम्ही हा प्लॉट आणलेला आहे.
हा, 70% जैविक केलेला आहे, नाही 30% रासायनिक.
बरं, मग जैविक खतामध्ये तुम्ही काय काय कशा प्रकारे त्याचा वापर केलेला आहे?
हा, जैविक खतामध्ये जीवामृत ज्यादा आपण वापरलेला आहे.
बर,
शेण, गुळ, गोमूत्र, बेसन स्वतः तयार केलेला आहे आपण.
म्हणजे तुम्ही स्वतः घरी तयार. बरं बरं, किती प्रमाणात आणि किती दिवसाला सोडत होता तुम्ही जीवामृत?
आपण एक 8-8 दिवसाला सोडत होतो.
बर.
8 दिवसाला, 15 दिवसाला.
हम्म हम्म. किती खर्च वगैरे काय जास्त येतो का त्याला?
त्याला नाही जास्त काय खर्च, गुळ आणि बेसन,
बर बर, मग शेतकऱ्यांना काय सांगाल की?
आपलं घरचंच गोमूत्र, शेण हे टाकून आपण तयार करत होतो.
हा हा. हम्म. तर आता एवढं तुमचा 2 एकराचा प्लॉट आहे, तर ह्याला लागवडीसाठी किती बियाणं लागलं तुम्हाला आता?
1 टन लागला आपल्याला.
2 एकराला?
नाही नाही, एकरी 1 टन, 1 टन, 2 टन गेलं.
एकरी 1 टन आणि 2 एकराला 2 टन गेलं. बरोबर. साधारण एकराला लागवडीला खर्च किती येतो, म्हणजे बियाणं खत वगैरे मिळून म्हटलं?
आता बियाण्याच्या रेटनुसार राहतं ना.
बर, तुम्हाला कसं भेटलं
गेल्या वर्षी आपल्याला थोडं कमी बसलं होतं बियाण्याचं रेट.
मग?